नमस्कार मित्रांनो, Pm सूर्योदय योजना ही जी नवीन योजना आहे ही केंद्र शासनाकडून इथे सुरू करण्यात येणार आहे. या योजनेमध्ये मित्रांनो एक कोटी घरांवरती सोलर जे आहे ते बसवण्यात येणार आहेत. या योजनेसंदर्भातील संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. अशा नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मित्रांनो पाहायला भेटत असतात. तर मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ट्विट करून या योजनेसंदर्भातील माहिती जी आहे ती इथे दिलेली आहे. तुम्ही इथे पुढे पाहू शकता मित्रांनो, प्रधानमंत्री सूर्योदय योजनेअंतर्गत एक कोटी कुटुंबांना मिळणार छतावरील सौर ऊर्जा यंत्रणा, म्हणजेच ज्याला आपण सोलर पॅनल म्हणतो ते एक कोटी कुटुंबांना सोलर पॅनल इथे केंद्र शासनाकडून मित्रांनो प्रधानमंत्री सूर्योदय योजनेअंतर्गत देण्यात येणार आहेत. आणि या संदर्भातील माहिती तुम्ही इथे पाहू शकता, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी इथे देण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी pradhanmantri suryoday yojana जी आहे ती इथे जाहीर केलेली आहे, ज्या अंतर्गत एक कोटी कुटुंबांना छतावरील सौर ऊर्जा यंत्रणा जी आहे मित्रांनो ती इथे दिली जाणार आहे. अयोध्येतून परतल्यानंतर मित्रांनो पंतप्रधानांनी हा जो निर्णय आहे तो इथे घेतलेला आहे. यामध्ये सरकार एक कोटी घरांच्या छतावर सौर ऊर्जा यंत्रणा बसवण्याचे लक्ष्य घेऊन pradhanmantri suryoday yojana जी आहे मित्रांनो ते इथे सुरू करणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी योजना आहे मित्रांनो, जेणेकरून गरीब व मध्यमवर्गीय लोकांचे वीज बिल जे आहे ते इथे कमी होण्याबरोबरच ऊर्जा क्षेत्रात भारत आत्मनिर्भर होईल या संकल्पनेतून ही जी pradhanmantri suryoday yojana जी आहे मित्रांनो ते इथे सुरू केली जाणार आहे. मित्रांनो, या योजनेसंदर्भातील अजून काही माहिती आल्यास तुम्हाला व्हिडिओमार्फत नक्कीच कळवली जाईल. आशा करतो की व्हिडिओमध्ये माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.